नमस्कार मित्रांनो, संवाद अमोल चॅनेलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुमच्या हक्काची बातमी घेऊन मी आलेलो आहे. मी आहे अमोल सावंत. ही बातमी तुमच्यासाठीच घेऊन आलेलो आहे की आता 31 डिसेंबर 2025पासून जर तुम्ही कोणत्या कंपनीचं सिम वापरताय, जर जिओचं वापरत असाल, VIचं वापरत असाल, एअरटेलचं वापरत असाल, तर तुमच्या आता खिशाला कात्री लागणार आहे. या तिन्ही कंपन्यांनी आता 10 ते 12% त्यांची पॅकेजची जी दरवाढ आहे ते वाढवलेली आहे. तुम्ही जे 199 रुपयाचा रिचार्ज मारत होता तो आता 122चा रिचार्ज होणार आहे आणि 84 दिवसासाठी 899चा रिचार्ज आता 1022 रुपये. या कंपन्यांनी रिचार्जची किमती वाढवलेल्या आहेत. त्यामुळे आता प्रत्येक ग्राहकाला आता त्याच्या खिशाला कात्री बसणार आहे. एकतर कुठेही पगार वाढत नाही आहेत, पण ह्या कंपन्यांना एक त्यांची स्वतःची खिसे भरण्यासाठी किंवा त्यांच्या स्वतःची फायदा करून घेण्यासाठी आता हे दरवाढ होत आहे. याच्यावरती कुणाचाही वचक नाही. हे प्रत्येक 6-6 महिन्यांनी त्यांच्या कंपनीची रिचार्जची दरवाढ करत असते आणि सर्वसामान्य नागरिकांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये तोटा होत असतो. आता ह्या कंपन्यांचं म्हणणं हेच आहे की ह्या रिचार्जचं किमती वाढवण्याचं एवढंच कारण आहे की जे टावर्स आहेत, जे इंटरनेट जे बाहेरून घेतलं जातं त्याच्या किमती वाढल्या असल्यामुळे आम्हाला ही दरवाढ करावी लागत आहे. आणि ही दरवाढ आता एक वेळ आपण वोडाफोन, एअरटेलची गोष्ट कळू शकतो, पण आता जिओसारखी कंपनी ही मोदींच्या अंडरमध्ये, राज्य सरकारच्या अंडरमध्ये, केंद्र सरकारच्या अंडरमध्ये असणारी ही कंपनी, यांना कशाला पैशाची काय कमी पडते, पण त्यांनीसुद्धा दरवाढ केलेली आहे. तुम्हाला जर ही बातमी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही प्रत्येक ग्राहकापर्यंत एअरटेल, वोडाफोन, जिओ जे ग्राहक आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी प्रयत्न करा. चॅनल आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.